नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल येऊ दे, एक बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी स्माईल देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काल छान ऑफर ठेवली होती मी, कारण क्रिस्टलचे दर वाढलेले आहेत. आता जवळजवळ 200 रुपयाने सगळ्या क्रिस्टलचे दर वाढलेले आहेत. त्यामुळं मी ऑफर ठेवली होती की बाबा ज्यांनी नाहीच अजूनही ज्यांना परवडलं नाही त्यांनी तरी घ्यावं, किंवा शनीच्या साडेसातीचं ब्रेसलेट असणं, शनीची साडेसाती ज्यांना आहे ना त्यांना अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचे जुलैनंतरचे, जून नंतरचे दिवस तुम्ही बघाल ना तेव्हा तुम्हाला वाटेल की ताई बोलत होती ते खरं होतं, त्यावेळी थोडं तरी आपलं कोणीतरी रक्षण केलं असतं. तर सगळ्यात मोठा रक्षण करता यावेळचा आहे तो म्हणजे टॉवर. एकच मिनिट, हा तो म्हणजे टॉवर, इच्छापूर्ती टॉवर. बघा, मंगळाचं वर्ष आहे म्हणून सगळीकडं तबाही होणार आहे. शनींनी स्वतःची चाल सगळं सांगून झाले तुम्हाला. त्यामुळं हा इच्छापूर्ती टॉवर जिथं असेल तिथं दुःखाचा डोंगर हा कमी कोसळेल. या दिवसामध्ये ओरा सोप जो वापरेल त्यांचा ओरा नीट राहील, निगेटिव्ह ऊर्जा त्यांना शिवसुद्धा शकणार नाही. तर अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ मी रोजच्या रोज तुम्हाला सांगत असते, त्यासाठी चॅनल बघत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. चला, मंगळ 2 एप्रिल पासून मंगळ नीच स्थानी जाणार आहे. मग आता कोणत्या राशींनी काय काळजी घ्यायची? मंगळ निघाला आता मीन राशीतनं निघाला आणि आता त्याच्या नीच स्थानी तो जात आहे. बाकी हे असं सांगण्यापेक्षा जास्त प्रकारे समजावून वेगळ्या ह्यानं सांगते मी तुम्हाला भाषेत, की प्रत्येकाला ज्योतिषी भाषा कळेल असं नाही. तर आपल्याला काय काय घडणार आहे आणि काय त्याचा आपल्याला त्याच्यातला उपाय करायचा आहे हे सगळ्यात मोठं लक्षात ठेवा. तर या गोष्टी घडू शकतात ज्यांच्या बाबतीत, ज्या राशींनी जपायचं आहे जास्तीत जास्त, ती रास आहे मेष, धनु, वृश्चिक, मीन, कर्क आणि सिंह. कुंभ मकरला एवढा त्रास नाहीये, पण माझ्या मते ज्योतिषशास्त्र सांगतं एवढ्या राशींनी जपा, पण माझा अभ्यास सांगतो की त्याच्याबरोबर मकर आणि कुंभनं सुद्धा जरूर जपा. तर काय होऊ शकतं या 7 राशींच्या बाबतीत? आता मंगळानं स्वतःची जागा बदलल्यावर काय होऊ शकतं? आता जवळजवळ पुढचे 2.5-3 महिने काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगते, जे ज्योतिषशास्त्र सांगतं की ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढू शकतं. या राशीच्या लोकांचं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढू शकतं. त्यामध्ये हात, पाय, मेंदू या गोष्टींना जोरदार धक्का बसू शकतो. त्याच्यामुळं जर तुम्ही गाडी चालवत असाल रोजच्या रोज तर उपाय पण इथं लगेचच घेऊन आली आहे. सगळ्यात पहिलं शनी ब्रेसलेट हातामध्ये पाहिजे आपल्या, त्यामुळं या गोष्टी घडणार नाही. घरामध्ये इच्छापूर्ती टॉवर असेल तर मंगळ तुम्हाचं मंगळच करेल, अमंगळ करणार नाही, एवढी 1000% गॅरंटी देऊन मी तुम्हाला सांगते. त्यामुळं टॉवर असणं, ब्रेसलेट असणं, तुम्हाला आता ही नवीन निघालेलं आहे हे घालू शकता, सुलेमानी घालू शकता, शनी ब्रेसलेट घालू शकता. काही ना काही आपल्या हातातमध्ये असणं, रेकी ऊर्जेच्या आपण ओऱ्यामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. तर काय करायचं आहे आता, जे गाडी ड्रायव्हर आहेत किंवा ज्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत आणि त्या ह्याला पण काही होऊ नये आणि काय, तर 7 खारका, अतिशय पुरातन काळातला आहे व्हिडिओ, मी माझा सुद्धा उपाय सांगून झाले, पण या उपायाशिवाय दुसरा उपायच नाहीये. तर 7 खारका, आपल्या ज्या लाल खारका असतात त्या खारका, खजूर नाही, सुकलेल्या खारका, काय कुठल्या भागात म्हणत असतील मला माहीत नाही, कारण देशभर व्हिडिओ जातो. तर त्या लाल कापडामध्ये 7 खारका घ्यायच्या आणि त्याला लाल कलावा बांधायचा आणि मारुती रायाला मंगळवारी किंवा शनिवारी त्यांच्या पायावर ठेवून यायचं आणि ते आपल्या गाडीला बांधून टाकायचं. त्याचबरोबर जर डबल गुढीपाडवा पोटली तुमच्याकडे झाली असेल तर पोटली सुद्धा गाडीमध्ये बांधा, म्हणजे ॲक्सिडेंटचं प्रमाण होणार नाही. यामध्ये सगळ्यात मोठं काम करतो ते इव्हल I किंवा मग ब्लॅक ब्रेसलेट, तेही तुम्ही बांधू शकता आपल्या गाडीमध्ये. या राशीची लोकं जर रोज गाडी चालवत असतील तर याची तुम्ही काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, या 4 राशींमध्ये काय होऊ शकतं, मेष, धनु, वृश्चिक, मीन, कर्क, सिंह, मकर आणि कुंभ या सगळ्या राशींमध्ये जर तुम्ही लव्हर असाल तर ब्रेकअपचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. डिवोर्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. डिवोर्स ब्रेकअप नाही झाला तरी भांडणाचं प्रमाण खूप मोठ्या पतीपत्नींमध्ये सुद्धा वाढणार आहे. त्यामुळं काय करायचं आहे, तोंडामध्ये साखर ठेवायची आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा आहे. म्हणजे बुद्धीला आणि मनाला आणि तोंडाला आणि जिभेला सगळ्याला समजावून सांगायचंय, आपल्याला रिॲक्ट व्हायचं नाही, आपल्याला ब्रेकअप करायचा नाही, आपल्याला डिवोर्स करायचा नाही, म्हणून आपण शांत बसणं गरजेचं आहे. पुढचा कितीही चुकीचा असू दे, कितीही चुकीचा असू दे, पण साडेसातीच्या काळामध्ये जर आपण एक शब्द बोललो तर त्याचा एवढा अफाट मोठं भांडवल होतं आणि आपल्याच अंगावर सगळं येतं. त्यामुळं अजिबात बोलायचं नाही कुठल्याही भांडणामध्ये. हा बाबा माझं चुकलं, नमस्कार करा, सॉरी म्हणा आणि तिथनं बाजूला व्हा. हे जर तुम्ही केलं तर काही तुमच्या बाबतीत घडणार नाही. भांडणं वाढतील या महिन्यात, म्हणजे ह्याचाच अर्थ तो आहे. प्रॉपर्टीबद्दलची कामं पेंडिंग राहतील, नाही तर फसवणूक होईल. त्यामुळं प्रॉपर्टीची जर कामं आत्ता तुम्ही काही करत असाल तर थोडंसं या सगळ्या राशींनी सावध राहा. कुठंतरी फसाल, एखादी अपार्टमेंट चालू आहे म्हणून तिथं भराल आणि त्याला 4-5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष सुद्धा लागतील किंवा काहीतरी आणखीन त्याच्यात प्रकार घडतील. कुठलीही प्रॉपर्टी असो त्या बाबत म्हणजे जमिनी संदर्भातले जे काही व्यवहार तुमचे असतील ते काळजीपूर्वक करा, नाहीतर तिथं फसवणूक होण्याची आता या 2-3 महिन्यांमध्ये जास्त शक्यता आहे. त्याचबरोबर आता घरातली भांडणं व्हायला नको, ब्रेकअप व्हायला नको, डिवोर्स व्हायला नको, या सगळ्यासाठी एक छानसा उपाय. आता या सगळ्यासाठी सगळ्यात मोठा उपाय हाच आहे. परत एकदा, मंगळ इथं आहेत, वरती सूर्य आहेत, शिव आहेत, एंजल नंबर आहेत, पायराईड आहे, सर्व काही आहे त्याच्यामध्ये आहे. हे वापरणं अतिशय गरजेचं आहे. याच्या 5 तारखेपासून किमती बदलतील, त्यामुळे बुकिंग ह्याचं आत्ताच फास्ट तुम्ही करून ठेवा. 5 तारखेला काय किंमत असेल वरती आज ऐका, मी सगळं सांगून ठेवते तिथं. उपाय काय करायचा? आता एक उपाय सांगितला तुम्हाला ड्रायव्हिंगसाठी ज्यांना अडचणी येणार आहेत त्यांच्यासाठी. आता दुसरा उपाय काय करायचा आहे आपल्याला, तर लाल नवीन तांब्या आणायचा, म्हणजे तांब्याचं भांडं आणा, तांब्या आणा, गडू आणा, काही पण आणा. मंगळवारच्या दिवशी नवीन तांब्याचं भांडं आणायचं, त्यात अख्खे मसूर, जो सातारकरांना तर माहीत आहे, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर इकडं तरी की अख्खा मसूर प्रसिद्ध आहे आपला. लाल मसूरच्या डाळीच्या आधीचा जो मसूर असतो तो पाहिजे आपल्याला, लाल डाळ नको. मग कुठं कशी काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, सगळीकडे वेगळ्या भाषा असू शकतात. तर ती मसूरची डाळ त्या तांब्याच्या लोट्यामध्ये भरा, त्याच्यावर थोडासा गूळ ठेवा आणि हे सगळं मारुती रायाच्या देवळामध्ये मंगळवारच्या दिवशी दान करा. मारुती रायाच्या समोर ठेवून या. हनुमान चालिसा म्हणायची सोडू नका. तिथं बसून एक 5 वेळा जरी हनुमान चालिसा म्हटली तरीही चालेल, घरात कुणीही करू शकतं. आणि नंतर माघारी या. आणायचं नाहीये काही माघारी आपल्याला, तिथंच ठेवायचंय. तर जो हा मंगळामधला बदल आहे, कुणाच्या बीपी वाढू शकतात, ज्यांना ब्लड कॅन्सर वगैरे आहे त्यांच्या तब्येती हे करू शकतात, ज्यांना धमन्यांचे आजार आहेत, ज्यांना श्वासोश्वासाला त्रास, म्हणजे रक्ताबरोबरचे जे जे आजार आहेत ते सगळे आजार तोंड वर काढू शकतात. त्याच्यामुळं हे सगळे उपाय तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहेत. शनी ब्रेसलेट अतिशय महत्त्वाचं आहे आणि इच्छापूर्ती टॉवर हा या 2025-26च्या सुनामी ज्या येतील ना, दुःखांच्या सुनामी, त्याच्यासाठी अतिशय गरजेचं आहे. निसर्ग दाखवायला लागलाय आपली कमाल, तुम्ही सगळीकडे बघत असाल. काल सातारा जिल्ह्यामधला जो कराड आहे, कराडमधले भरपूर सारे माणसं आहेत किंवा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले असतील की आज एवढ्या वर्षात एवढी गारपीट कधीच कराडमध्ये पाहिली नाहीये, की अक्षरशः काश्मीरसारखा बर्फाची लाट आल्यासारखं जर सगळीकडं हे होत असेल तर निसर्गानं काय मनात घेतलं आहे याचा तुम्ही विचार करा आणि त्याप्रमाणे वागा. प्रत्येक शनीच्या एकतर 12 राशींनी सगळ्या गोष्टींनी जपा. राशींची ब्रेसलेट सगळ्यांकडं आहे. ब्रेसलेट तुमची तुटतायत का? तुम्ही कुणाला असं दाखवायला जातंय का, हे बघा हे माझं राशीचं ब्रेसलेट आहे असं दाखवायला जर जात असाल तर त्या माणसाची नजर लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं काय आहे हे, तुम्ही काय घातलंय, हे तुम्ही काय आहे, यूट्यूबला छोटीशी आशा चॅनल आहे, तिथं जाऊन बघा. ताईंनी आम्हाला एवढंच सांगायला सांगितलंय, एवढंच सांगा. त्यामुळं अनेक जणांची माझ्या हातामध्ये वर्षभर ब्रेसलेट असतात. दाजी अनिकेत एवढे जाड आहेत, त्यांच्या हातामध्ये वर्षभर ब्रेसलेट असतात. आज तागायात आमच्या घरात एकही ब्रेसलेट तुटलं नाही. पण तुमची रोज उठून कशी तक्रार असू शकते? तुम्हाला तेवढे दुश्मन आहेत का? रेकीमध्ये जे कळतं तिथं तर रेकी दिलेली असती, पण असे तुटतात कसे तुमचे ब्रेसलेट? या गोष्टीची काळजी घ्या की त्याच्याशी असं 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 करत खेळत बसू नका. व्यवस्थित वापरा. झोपताना काढून ठेवा, आंघोळीला काढून ठेवा, परत घाला. किंवा माझे तर कायमच स्वरूपी हातात असतात, मी कधीच काढत नाही ब्रेसलेट. माझ्या वाराप्रमाणे, माझ्या नक्षत्राप्रमाणे माझे ब्रेसलेट आदलाबदल चालू असतात, पण काढत कधीच नाही. आज तागात माझं एकही ब्रेसलेट तुटलेलं नाही. तर या गोष्टी लक्षात ठेवा. दुसरी सगळ्यांची, आता हा ह्याचा व्हिडिओ होता तरी सुद्धा थोडीशी ब्रेसलेटची पण माहिती मी इथं तुम्हाला देते. ज्यांची ब्रेसलेट तुटत आहेत त्यांनी शिवणकामाच्या दुकानामध्ये जायचं आणि बॉबिनमध्ये भरायचं इलॅस्टिक मागायचं. हे बघा, ह्याच्यामध्ये काय वापरलंय, इलॅस्टिक वापरलंय. तर चांगल्यातलं बॉबिनमध्ये भरायचं इलॅस्टिक द्या सांगायचं. त्यांची रीळ असेल, मीटरवर असेल, मलाही माहीत नाहीये काय असेल ते घ्यायचं आपण आणि त्याच्यामध्ये हे मनी ओवून त्याला गाठ मारून टाकायची. गाठ मारल्यावर काय करा की जे इथं ह्याच्यामधले 3 मणी हरवले काही हरकत नाहीये, 3 मणी मी सगळ्याला जास्त घातलेले असतात. आता जिथं आपला ह्याचाही येतो ना तिथं थोडंसं म्हणजे काडीपेटी पेटवून विझवायची, त्याचा जो छोटासा निखारा राहिलेला असतो की नाही तो नुसता त्याला टच करून हातानं दाबायचं, म्हणजे ते ब्रेसलेट एक पक्क होतं, तुटत नाही. तर या प्रकारे ज्यांची ब्रेसलेट तुटत आहेत त्यांनी हे करू शकता. तर चला, आजचा 2 एप्रिल पासून मंगळ नीचस्थानी जाणार आहे, म्हणून या राशींना काय त्रास होणार आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. एस एस ज्योतिष कट्टावर बाबा काय म्हणतायत हे बघायला सुद्धा जरूर जावा. सारिका लाईफस्टाईलवर किंवा आपल्यावरती दिलेल्या नंबरवर काय भारी भारी ऑफर आहेत ते बघायला सुद्धा नक्की जावा. तर चला, हा सगळ्यात एक महत्त्वाचं, खूप सॉरी, आता त्या ताई आहेत नाही आहेत माहीत नाही, कधी ताईंचं प्रेझेंट आलं हे माहीत नाही. काल माघारी आलेल्या कुरिअरमध्ये हे सुंदरसं गिफ्ट देणाऱ्या ताईंनी मला मेसेज करा कुणी गिफ्ट दिलं, पण आज गुरुवार आहे, काल माझ्याकडं पोहोचलं. पण ताई हे दोन्ही भाग असे झालेत, पण मी त्याला काही ना काही करेल, कारण बाबा माझ्या घरी अशा दरबार स्वरूपात आलेत आणि ते असे असे राहतील तुटलेल्या स्वरूपात, असं नाही होणार. तर त्याला काही ना काहीतरी करून त्याला व्यवस्थित करेल. तर ताई खूप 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 thank you ज्यांनी मला हे दिले, कारण त्याच्यावर नाव नाही आहे, चिठ्ठी आहे त्यांची, पण चिठ्ठीत पण नाव नाही आहे. तर माझ्यापर्यंत हे आत्ताशी पोचलं आहे आणि थोडंसं तुटलं, मला सुद्धा खूप वाईट वाटलं या गोष्टीचं, पण मी त्याला नीट करेल. कोणाचं पण प्रेम माझ्यापाशी कायमस्वरूपी जपून असतं, सगळ्यांना माहिती आहे. तर त्या प्रकारे हे पण प्रेम मी तुम्हाला जपून ठेवेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटू नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.